भवितव्यासाठी मनोज जरांगेंनी ज्या पद्धतीचा महाराष्ट्रात लढा उभा केला, खरं तर सरकारकडे वारंवार विनंती वजा मागण्या ठेवून सुद्धा राज्य सरकार मराठ्यांचा अंत पाहतंय. फक्त हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून मनोज जरांगेंनी परत एकदा 29 ऑगस्ट चलो Mumbai चा नारा त्या ठिकाणी दिला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, गावामधून हजारो लोक, हजारो मराठे Mumbai च्या दिशेने वाजत गाजत त्या ठिकाणी निघणार आहेत. मनोज जरांगेंच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र दौरा सुद्धा झाला. तमाम मराठे रस्त्यावर येणार, सरकारची झोप उडाली. लाखो करोडो मराठे ज्यावेळेस आता Mumbai त पोहोचतील त्यावेळेस सरकारला पळती भुई त्या ठिकाणी कमी पडेल आणि हे सरकारच्या लक्षात आल्यानंतर सरकारने रडाईचा डाव सुरू केला. मुळात पहिल्यांदा मनोज जरांगे पाटलांचा Mumbai तला मोर्चा बाबत उलटसुलट चर्चा सुरू केली. मोर्चा होणार की नाही, उपसमितीची त्या ठिकाणी स्थापना केली. सगळ्यात महत्वाचं, जे काही लाखो मराठे रस्त्यावर उतरणार आहेत आणि ते फक्त 29 तारखेला नाही, उद्या सकाळी 10 वाजल्यापासून महाराष्ट्रातील तमाम मराठे 27 तारखेलाच Mumbai च्या दिशेने कूच करणार आहेत. आणि बरोबर त्याच वेळेस माननीय उच्च न्यायालयाकडून त्यांनी एक निर्णय, सरकारनं रडीचा डाव करून कोर्टाकडे काही जण गेले आणि त्यांनी सांगितलं Mumbai मध्ये मोर्चा तुम्ही आणू शकणार नाहीत, आझाद मैदानावर मोर्चा तुम्ही करू शकणार नाही, कारण तुम्हाला तिथली परवानगी घ्यावी लागेल. याचा अर्थ असा आहे, एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून मला ज्या 2-3 गोष्टी कळतात त्या मी आपल्या समोर ठेवणार आहे. मराठे एकदा ठरवल्यानंतर ती गोष्ट करतात, हा इतिहास आहे. पण हा जो काही लढा आहे तो मनोज जरांगेंच्या स्वतःच्या मुलाबाळांसाठी आहे का, का महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या घराघरातल्या मुलाबाळांसाठी आहे? त्याच्यात त्यांचा स्वार्थ किती टक्के, इतरांसारखं ते काय सरकारसोबत सेटलमेंट करतायत का? महाराष्ट्रात जर आरक्षण समर्थक रस्त्यावर येत असतील, कुणाच्या पोटात दुखतंय आणि ज्यांच्या पोटात दुखतंय ते सगळे सुपारी बहादर आहेत. सरकारच्या तुकड्यावर जी काही या आरक्षणाला किंवा मोर्चाला विरोध करतायत ती सगळी मंडळी सरकार धार्जिनी आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
या सगळ्या गोंधळामध्ये एक गोष्ट महाराष्ट्र विसरतोय की आपला देश किंवा आपलं राज्य कायद्यावर चालतं. ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील Mumbai मध्ये मोर्चा काढतात त्यावेळेस त्यांनी एक गोष्ट नक्की केली असेल, स्थानिक आझाद मैदान पोलीस स्टेशन असेल, तिथलं प्रशासन असेल, समजा तहसीलदार असेल किंवा समजा जिल्हाधिकारी कार्यालय असेल, राज्य सरकार असेल, यांना पत्रव्यवहार करा नसतील, केला नसेल. म्हणजे मनोज जरांगेंच्या एकाही व्यक्तीने तिथल्या Mumbai च्या टीमनी पत्रव्यवहार केला नसेल का? परवानगी मागितली नसेल का? मग न्यायालयाची दिशाभूल का केली जाते की त्यांच्या अगोदर परवानगी घ्या? परवानगीचं पत्र सरकारकडे आहे ना, महानगरपालिकेकडे असणार आहे. शेवटी Mumbai मध्ये येणार म्हणल्यानंतर Mumbai महानगरपालिका क्षेत्रामध्ये येणार आहे म्हणल्यानंतर तिथली टीम ही सजग नाहीये, हुशार नाही, पण त्यांना माध्यमांसमोर ते आले नाहीत किंवा ते बोलले नाहीत. मला एवढंच कळतंय, त्यांनी 100% पत्र दिलं असेल. एक दुसरी गोष्ट, आझाद मैदानामध्ये जर मोर्चा नाही गेला, अडवला किंवा दुसरं ठिकाण सुचवलं तर म्हणे मोर्चाची तेवढी पावर राहणार नाही. असं कसं काय होईल? तसेही मराठे जरी आझाद मैदानावर परवानगी नाही मिळाली तरी मंत्रालयाच्या आसपास फिरणार नाहीत का? आझाद मैदानाच्या आसपास फिरणार नाहीत का? जर गणपती उत्सवामुळं पहिलंच Mumbai जाम होणार आहे, अजूनही लाखो करोडो लोक तिथं जातील, मग Mumbai जाम होणारच नाही. त्याशिवाय Mumbai करांना तरी कळू द्या की मराठे रस्त्यावर आले. हा झाला एक मुद्दा. याच्यातला दुसरा मुद्दा जो आहे, जो मी दुसऱ्याच मुद्द्यावर अजून चर्चा करतोय, तो म्हणजे जर हजारो मराठे जर रस्त्यावर येऊन मराठ्यांच्या आरक्षणासाठी जे की शासनाकडं त्यांनी मागण्या त्या ठिकाणी पोहोचवलेल्या आहेत, त्याच मागण्याबद्दल ते चर्चा करतायत, मग माननीय न्यायालयाची दिशाभूल करून तुम्ही दुसरी जागा जी काही दाखवणार आहे सरकारनं जाहीर करावी ना. आज उपसमितीनं किंवा विखे पाटलांनी किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी विनाकारण काहीतरी पुसटशी चर्चा करून महाराष्ट्राची दिशाभूल करायची, लोकांना तुम्ही चिडवताय, हे मला तुम्हाला समोर आणायचंय. मला एक व्हिडिओ दाखवायचा आहे जेणेकरून मी आपल्या समोर, मी अत्यंत म्हणजे या विषयावर बोलणार नव्हतो, परंतु मला ते सहन झालं नाही. आणि आज मराठा आंदोलक कुठल्या टोकाचा निर्णय घेतायत हे एकदा फक्त पहा, कारण मित्रांनो हा विषय फार गंभीर आहे आणि हा विषय महाराष्ट्रातल्या जाणत्या लोकांनी तरी समजून घेतला पाहिजे. सरकार याच्याकडे दुर्लक्ष करतंय हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. मी जो हा स्क्रीनवर माझ्या फेसबुकला, तुम्ही संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र या पेजवर जर माझ्या फेसबुक पेजवर गेलात तर मी व्हिडिओ हा शेअर केलाय. हा सुद्धा तरुण संतोष शिंदेच आहे, जो भूमचा आहे, धाराशिव जिल्ह्यातला. त्याचा व्हिडिओ काय, तो काय म्हणतोय तो अगोदर ऐका, मग तुमच्या लक्षात येईल तो काय म्हणतोय, ऐका.
राहणार निपाणी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी लवकरच आत्महत्या करणार आहे आणि तेही लाईव्ह. माझ्या लाईव्ह आत्महत्येचं कारण म्हणजे मराठा समाजाला वेळोवेळी फडणवीस साहेबांनी दाखवलेलं गाजर हेच माझ्या लाईव्ह आत्महत्येचं मुख्य कारण आहे. फडणवीस साहेब, तुम्हाला मराठा समाज मरताना बघायचा असेल तर माझी आत्महत्या ही मराठा समाजाची एक प्रातिनिधिक आत्महत्या म्हणून बघा आणि यानंतर मराठा समाजातील कुठल्याही तरुणाची, कुठल्याही व्यक्तीची, कुठल्याही तरुणीची आत्महत्या होणार नाही याची काळजी घ्या. जरांगे पाटील आमचा जीव आहे. जरांगे पाटील यांच्यावरती तुम्ही कृपा करून खोटे आरोप करू नका. जरांगे पाटील कधीही कोणाच्याही आया बहिणींवरती बोलत नाहीत. हल्ला करण्याचं तर लांबच राहिलं, आमच्या आया बहिणींचं रक्त सांडलं तरीही मराठा समाज गप्पच राहिला. या मराठा समाजाच्या अधोगतीला जे मराठा समाजातील आपलेच गद्दार आहेत तेच कारणीभूत आहेत. मराठा समाजातील आपल्याच गद्दारांनो, आता तरी सुधरा, जरांगे पाटलांना साथ द्या. ही माझी शेवटची कळकळीची विनंती आहे. एक मराठा लाख मराठा. लवकरच लाईव्ह आत्महत्या बघा. फडणवीस साहेब, बघा तुम्ही मराठा समाज कसा मरतो, तुम्ही प्रत्यक्ष बघा, तडफडून तडफडून मरताना बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे मला कुठलाय बघा तो,
राहणार निपाणी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी.
धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातल्या निपाणी गावचा हा तरुण आहे. याची एक 4-5 वाजता ही व्हिडिओ त्यांनी त्यांच्या फेसबुक पेजवर त्यांनी टाकली. आणि एक त्यांचे शिक्षक आहेत अशोक शिंदे सर म्हणून, धाराशिव जिल्ह्यातलेच आहेत. त्यांनी चुकून मला फोन लावला आणि ते मला म्हणाले असं का करतो, अशी का पोस्ट टाकली वगैरे वगैरे. मी त्यांचं सगळं ऐकून घेतलं. त्यांना म्हणलं सर तुम्हाला कोण पाहिजे? मग त्यांच्या लक्षात आलं की त्यांना ज्या संतोष शिंदेला फोन लावायचा आहे तो वेगळा आहे. आणि ते म्हणले तुम्ही संभाजी ब्रिगेडचे का? म्हणलं हो.
म्हणले असं असं प्रकरण झालंय आणि मग यांचं प्रोफाईल लॉक असल्यामुळे ही व्हिडिओ इतरांना त्यांचे फ्रेंड सोडून कोणालाही दिसत नाही. या व्यक्तींनी म्हणजे आत्तापासून सुमारे एक 4 ते 5 तास झालं, त्यांचं काय झालं मला माहित नाही, परंतु फेसबुकला लाईव्ह व्हिडिओ टाकून ते म्हणले की मी मराठा आरक्षणासाठी फडणवीसांच्या या म्हणजे ढिसाळ कारभारामुळं किंवा वेळ काढूपणामुळं आणि जरांगे पाटलांवर होणाऱ्या आरोपामुळं माझं मन व्यथित झालं आणि मरण काय असतं, मराठी कसे मरतात ते बघा, आणि त्याचा सुद्धा ते व्हिडिओ करणार आहेत. इतकं म्हणजे टोकाचं. मी बराच वेळ म्हणजे मला सुन्न झालं, मी बऱ्याच लोकांशी चर्चा केली, शेवटी मी माझ्या फेसबुकला टाकलं की बाबा रे याच्या गावातल्यापर्यंत तो व्हिडिओ पाठवा आणि त्यांना समजून सांगा. ते तिकडचे आहेत त्या गावचे, परंतु ते हे पुण्यात राहतात तिकडं कुठंतरी. म्हणजे मला काय सांगायचंय, एका बाजूला दिशाभूल करणाऱ्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत की मोर्चा रद्द झाला, मोर्चाचं ठिकाण त्या ठिकाणी बदललं. माननीय न्यायालयाने एवढंच सांगितलंय की मोर्चा रद्द झालेला नाही, तुम्हाला शासनाची परवानगी, प्रशासनाची परवानगी घ्यावी लागेल. ऑलरेडी पत्र दिलेलं आहे, सरकारला हायकोर्टाला कळवावं लागेल, बरोबर आहे की नाही? मग बातम्या का, तर बातम्या लोकांनी बघितल्या पाहिजे म्हणून. अहो पण त्याच्यात हे असे तरुण जर आत्महत्या करत असतील, मरणार असतील, तर हे किती दुर्दैव आहे. आरक्षण कसं द्यायचं, किती द्यायचं, कशातून द्यायचं, हे सगळं सरकारला माहिती आहे. आरक्षण मागतायत कसं, काय करायचं, सगळं सगळं माहिती आहे. महाराष्ट्रातले जे प्रलंबित आरक्षणाचे प्रश्न आहेत सरकार का सोडवत नाही? आणि जाणीवपूर्वक मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलनाला बदनाम कोण करतंय? जे स्वयंघोषित ओबीसी नेते म्हणून बोंबलत फिरतायत, काल बीडमध्ये तमाशा केला, फक्त बदनाम करण्यासाठी आणि स्वतः मोठं होण्यासाठीचा कार्यक्रम सुरू आहे. हे जर सो कॉल्ड ओबीसी नेते असते तर त्यांच्या आसपास जे फिरतात, पूर्वी फिरत होते, स्वतःचं पेट्रोल यांच्या गाडीत टाकून, यांची गाडी चालवून, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून जे यांच्या सोबत जातीचे होते त्या सगळ्यांना हुसकावून लावलं ना, त्यांच्या जीवावर हे मोठे झालेत. ह्यांनी त्यांना विचारलं सुद्धा नाही तुम्ही जिवंत आहेत की मेलेले, आणि तुम्ही लागले समाजाच्या मसया व्हायला. असं होणार नाही. कुठलाही समाजाचा शोषक हा रक्षक होऊ शकत नाही, तो भक्षकच असतो, हे मला या माध्यमातून सांगायचंय.
मला त्याच्याबद्दल पण चर्चा नाही करायची, तो माझा सध्या तरी मुद्दा नाहीये. मला एवढंच म्हणायचंय, जर तरुण, आणि ही झाली एक व्हिडिओ, दुसरी अजून एक व्हिडिओ आहे जे एका रेल्वे प्लॅटफॉर्मवर रेल्वे खाली येऊन तरुणांनी प्राण दिले मगाशी. वाईट गोष्ट आहे. छिन्न विच्छिन्न अवस्थेत असणारं शरीर हे पाहायला लोकांना म्हणजे किती वेदना होत असतील. तो मित्रांनो, मला एक सांगा, आरक्षणाचं आंदोलन उद्या Mumbai चं होईल, जरांगे सरकारसमोर त्या ठिकाणी मागण्या ठेवतील, सरकार त्याच्यावर निर्णय घेईल न घेईल हा सगळा मुद्दा आहे. सरकारमधलेच मंत्री जरांगेंच्या भाषणाबद्दल जीभ छाटण्याची भाषा करतात, त्या सरकारकडून ते मराठ्यांना न्याय देतील अशी अपेक्षा किती ठेवायची हा त्यांचा प्रश्न आहे. पण माणसं जर जिवंत राहिली नाही, अशी मरत असतील तर आरक्षण कुणाला? आता या तरुणाचं मी प्रोफाईल बघितलं, पूर्ण मला पाहायला मिळालं नाही, प्रोफाईल लॉक होतं म्हणून. लहान लहान मुली किंवा मुलगा आणि पत्नी सोबत त्यांचा फोटो आहे. ते बिचारे उद्ध्वस्त होणार की नाही? आता येतो मूळ मुद्द्यावर. हे अशा घटना घडतात म्हणून दिशाभूल करू नये माध्यमांना, मीडियाने सुद्धा. हा माझा या मागचा एक मथित अर्थ आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, हायकोर्टाने Mumbai तल्या मोर्चाबद्दल परवानगी नाकारलेली नाही. आझाद मैदान सोडून इतर सुद्धा मैदानं ते सुचवू शकतात, जे त्या मुख्य Mumbai शहराशी थोडं बाजूला असतील. मोर्चा तर Mumbai त जाईलच, लोक सगळीकडं फिरणारच आहेत, परंतु मोर्चा रद्द आहे असं अजिबात होणार नाही. त्याच्यावर जरांगेंनी मगाशी साध्या स्पष्ट शब्द सांगितले, उद्या सकाळी 10 वाजता निघतोय Mumbai च्या दिशेने, येणार का? यावंच लागेल. आणि डोक्यावर सगळं घेऊन 27 तारखेची सकाळी 10 वाजताची सकाळ ही थेट त्या ठिकाणी Mumbai च्या दिशेने असेल, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काही नाही. पण या सगळ्या गोंधळामध्ये मला एवढंच सांगायचंय की जाणीवपूर्वक जर काही लोक दिशाभूल करत असतील, जाणीवपूर्वक काही लोकांना दिशाभूल करायची असेल तर ती दिशाभूल करू द्या. मोर्चा होत राहील, आंदोलनं होत राहतील, संघर्ष हमारा नारा है असंच आंदोलकांचं म्हणणं असतं, पण तुमचे प्राण देऊन प्रश्न सुटणार नाही, हा मुद्दा मला सांगायचा आहे. आणि काही असतात विष कालवणारे नराधम त्यांच्या घरातलं जळत नसतं, म्हणून ते फक्त त्याच नजरेने पाहतात. ज्यावेळेस त्यांचं जळतं त्यावेळेस कुणीही त्यांना मदतीला येत नाही. हे निगेटिव्ह प्रचार करणाऱ्या, कमेंट करणाऱ्यांपासून सगळ्यांनी सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. कुठल्याही बाबतीमध्ये तुमची पात्रता किती आहे, तुमची पात्रता तेवढीच आहे जेवढी तुमची बुद्धी चालते, आणि त्याच्यावर जर तुमची बुद्धी चालणार नसाल तर दुसरे तुम्ही टार्गेट करताय. राहिला मुद्दा Mumbai च्या मोर्चाचा. कायदेशीर बाबतीमध्ये संवैधानिक हक्क अधिकार आहे. कितीही सदावर्ते बोंबलला किंवा अजून कितीही सरकारी टोळी आणि त्यांचे सुपारी बहादर कितीही फडफड केली तरी सरकारला जरांगे पाटलांच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी मोर्चाला विरोध करता येणार नाही. अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि ही सगळी राजकीय मंडळी ही स्वार्थी असतात, त्यांना उद्या तिथं फटका बसू शकतो हे सगळ्यांना माहिती आहे. आणि तो दणका बसू नये म्हणून ही बोटचिपी भूमिका घेणार, मोर्चामध्ये काहीतरी गाजर दाखवण्याचा प्रयत्न होईल आणि दिशाभूल करण्याचा सुद्धा प्रयत्न नाकारता येणार नाही, हेही तितकंच लक्षात ठेवा. मुख्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा आहे आणि आता निर्णय घ्यावा सरकारने, या साध्या सरळ गोष्टी आहेत. पण जाणीवपूर्वक मीडियाच्या माध्यमातून, जाणीवपूर्वक काही तथाकथित लोकांच्या माध्यमातून याच्याकडे दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय. लोक संभ्रमावस्थेमध्ये आहेत, पण लोक गाफील अजिबात राहणार नाहीत असं मला वाटतं. हजारोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी जातील, जाणार आहेत असं तर बऱ्यापैकी समाज माध्यमांवर कळतंय. प्रत्यक्षात तिथली गर्दी आपण टीव्हीवर समोर बसून ज्यावेळेस पाहू किंवा पाहिले जाईल त्यावेळेस सगळी इत्थंभूत माहिती कळेल. पण मला या सगळ्या ह्याच्यामध्ये एक जबाबदार नागरिक म्हणून सुद्धा काही गोष्टीची चर्चा करायची आहे. Mumbai तशी गजबजलेली असते, पहिलीच ट्रॅफिक जाम आणि यांनी Mumbai सगळी पॅक असते. पावसाचा सध्या माहोल जोरात सुरू आहे, प्रचंड Mumbai त सुद्धा पाऊस पडतोय, गुडघ्यापर्यंत किंवा कमरेपर्यंत पाणी रस्त्यावर साचलं जात आहे. आणि या सगळ्या गोंधळामध्ये जर हे सगळे मोर्चेकरी ज्यावेळेस Mumbai मध्ये जाईल आणि Mumbai मध्ये सगळं पॅक होईल, सगळं जाम होईल, त्यावेळेस प्रशासनाची अवस्था काय असेल, सरकारची भूमिका काय असेल, मोर्चाकऱ्यांची सुद्धा आरोग्याची त्या ठिकाणी काळजी कशी घेतली जाईल. कारण पाऊस तर पडलेला असेल, निवाऱ्याची सोय, जेवणाची सोय, बरेच मी आता सकाळपासून बातम्या पाहिल्या, बऱ्याच ठिकाणी ट्रॅक्टर सहित म्हणजे 8-10 दिवसाचं अन्नधान्य पुरेल, जसं दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन होतं तशाच पद्धतीनं की काय म्हणजे धाराशिव किंवा बीड जिल्ह्यातून लोक सगळे तिकडं निघाले. म्हणजे ही जर अवस्था असेल, अशी जर सगळी परिस्थिती असेल तर मग काय होणार देवाभाऊचं, काय होणार एकनाथ भाऊचं किंवा काय होणार दादांचं, हे 29च्या मोर्चालाच कळेल. नाही तर मग मोर्चाच्या अगोदर निर्णय घ्यावे लागतील. अशी सगळी एकंदरीत परिस्थिती नाकारता येणार नाही. पण सध्या एक मात्र सोशल मीडियावर जे फक्त घरात बसून किंवा कुणाच्या तरी दारात बसून, कुठल्या तरी बांधावर बसून निगेटिव्ह कमेंट टाकणारी किंवा अशी एक जमात आहे, त्या जमातीचं एकच काम आहे की फक्त टार्गेट करणे किंवा ट्रोल करणे. त्यांना माझं एक स्पष्ट सांगणं आहे, हा फक्त एका समाजाचा मोर्चा नाहीच आहे, कारण मराठ्यांचा मोर्चा आहे, धनगर सुद्धा त्याचं स्वागत करतायत, इतर समाजाचे सुद्धा लोक स्वागत करतील, नियोजन करतील. ज्याचा त्याचा प्रत्येकाचा संवैधानिक हक्क अधिकार आहे. आणि जे शहाणपण शिकवतात त्यांच्यासाठी सुद्धा अगोदर कुणीतरी लढे केलेत ना, का त्यांना आयतच सगळं मिळालंय असं अजिबात काही नाही. कुणीतरी संघर्ष करतो, पुढे येतो, लढतो, मरतो, आपले म्हणजे जीव धोक्यात घालून हे सगळं करतो. त्यावेळेस सगळ्यांना सगळं मिळालेलं असतं. आयतं पोटातून त्या ठिकाणी कोणाला काही मिळालेलं नाही आणि त्याच्या जीवावर जर हे जगत असतील तर यांचं काय होऊ शकणार नाही. त्याच्यामुळं जे जे मोर्चेकरी आहे, जे ताकदीनं Mumbai च्या दिशेने निघणार आहेत, निघालेले आहेत किंवा हे करतायत, तयारी करतायत, त्यांना म्हणजे आयोजकांकडून किंवा ह्या सगळ्यांकडून लक्षात येईलच किंवा त्यांच्यापर्यंत निरोप येईलच की कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. मोर्चा Mumbai त होणार आहे, ताकदीनं होणार आहे, ताकदीनं लोक त्या मोर्चाला जमणार आहेत. आणि काय एकी असते, महाराष्ट्र कसा महाराष्ट्राच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी, भविष्याच्या हितासाठी आरक्षण म्हणजे किती महत्वाचं आहे, आरक्षण कशा पद्धतीने मिळतं, मिळालं पाहिजे आणि ते कोणासाठी आहे, या सगळ्यांच्या विषयी किंवा तसा प्रबोधनाचा जागर हा त्या Mumbai मध्ये होणार आहे. आणि मूळ मुद्दा फक्त तेवढाच आहे की आता जी काही भाषणं होतात, माझा हा सल्ला म्हणा किंवा सूचना म्हणा, सूचना करावी एवढा मी कार्यकर्ता आहे आणि सूचना कुणीही करू शकतो की आता कशा पद्धतीनं आरक्षण मिळालं पाहिजे, कायद्याच्या चौकटीत राहून आता लोकांना कळेल अशा भाषेमध्ये Mumbai तून जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी प्रबोधन झालं पाहिजे. आणि जो काही हातात भगवा घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, गावखेड्यापासून, चांद्यापासून, बांद्यापासून सगळी माणसं जी काही या मोर्चामध्ये मोर्चेकरी म्हणून निघणार आहेत, त्यांनी शिस्तीचं, स्वच्छतेचं, कुणी काहीतरी टीका करेल, कुणी काहीतरी बोलेल, काहीतरी डिवचारण्याचा प्रयत्न करतील, मोर्चा किंवा जी काही आंदोलक निघतायत त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न होईल. तुम्ही मात्र संयमाने सगळ्यांना हसून त्या ठिकाणी तोंड द्यावं आणि पुढे जावं आणि मोर्चा यशस्वी करावा आणि तिचं कायद्यामधून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आरक्षण, कारण बरीच लोक म्हणजे मला माहिती आहे, मला जेवढी म्हणजे किंवा जेवढा मला अंदाज आहे, माहिती आहे, महाराष्ट्रातल्या अजूनही बहुतांश 70% 60% लोकांना तरी आरक्षण कशा पद्धतीनं मिळालं पाहिजे, या पद्धतीनं मिळतं, मग राज्य सरकारचा काय रोल आहे, केंद्र सरकारचा काय रोल आहे, राज्यघटना काय म्हणते, म्हणजे जी काय आतापर्यंत आरक्षण समिती होती, मागासवर्ग आयोग असेल, ह्या सगळ्यांचं म्हणणं आणि मग प्रॉपर ज्या मागण्या आहेत त्याच्यावर विश्लेषण, या सगळ्या गोष्टी तिथं कळणं गरजेचं आहे. अन्यथा दिशाभूल करून आंदोलन बदनाम करण्यासाठी बरेच लोक टपून आहेत. या संदर्भात सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. सरकारची भूमिका काय या सगळ्याच्यामध्ये, सरकारनं किंवा मुख्यमंत्र्यांनी बिनधास्त सांगावं ना की आम्ही या पद्धतीनं आरक्षण देणार आहे, आतापर्यंत एवढं दिलंय, अशा पद्धतीनं देणार आहे, अशा पद्धतीनं दिलं गेलं पाहिजे, किंवा आम्ही जे दिलंय ते योग्य आहे, विनाकारण काय असेल ते सरकारने महाराष्ट्राला कळवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, तरच लोकांची संभ्रम अवस्था त्या ठिकाणी दूर होईल, अन्यथा काही सुद्धा होणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आणि ही गोष्ट तितकीच खरी आहे की दिशाभूल करणारे मेसेज, व्हिडिओ, कमेंट, पोस्ट ह्या व्हायरल होत राहतील, डिस्टर्ब केलं जाईल, बदल केला जाईल किंवा जाणीवपूर्वक आंदोलन होणारच नाही अशा पद्धतीचे मेसेज असतील. कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका आणि आझाद मैदान एके आझाद मैदान या मार्गानेच चला, तोपर्यंत काय तो खरा निर्णय येईल, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. पण आंदोलन कशी बदनाम केली जातात हे आता महाराष्ट्राला कळालेलं आहे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. जमलं तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय शिवराय.